Hello everyone, fearless R P मध्ये तुमचे स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तसं बघायला गेलं तर सलूनमध्ये किंवा पार्लरमध्ये आपल्याला फेशियल करणं तसं तर महागच पडतं किंवा काहींना पॉसिबलही होत नाही की सलूनमध्ये किंवा पार्लरमध्ये जाऊन फेशियल करणं, हो की नाही? तर फ्रेंड्स, आपण घरच्या घरी आपल्या स्किनची काळजी घेऊन आपली स्किन ही चांगली ठेवू शकतो. तर फ्रेंड्स, प्रत्येक जण आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये मुलतानी मातीचा वापर हा करतच असतो. बट त्या मुलतानी मातीचा वापर हा कसा करायचा, योग्य पद्धतीने मुलतानी मातीचा वापर हा आपल्या स्किनसाठी कसा करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर फ्रेंड्स, हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मुलतानी माती ही स्किनला चमकदारच बनवत नाही, म्हणजे स्किनवर ग्लोच आणत नाही, तर मुलतानी माती आपल्या स्किनवर, आपल्या फेसवर जे डार्क स्पॉट असतात, काही पिंपल्स असतात, काही एक्स्ट्रा ऑइल जमा झालेलं असतं, ते काढण्यासाठीही मदत करते. आणि मुलतानी माती ही आपली स्किन जर टॅन झालेली असेल तर तेही रिमूव्ह करण्यासाठी मदत करते. त्याचबरोबर तुमच्या स्किन टोन सुधरविण्यासाठीही मुलतानी माती ही मदत करते. तुमच्या स्किनवरील डेड स्किन, धूळ जी साचलेली असती ती काढण्यासाठीही मुलतानी माती ही मदत करते. चला तर मग जाणून घेऊया मुलतानी मातीमध्ये कोणकोणते इन्ग्रेडियंट असतात आणि मुलतानी मातीचे असे काही इझी फेस पॅक आहे ते जर तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये, डेली स्किन केअरमध्ये जर ॲड केले तर तुम्हाला त्याचे काय फायदे होणार आहे हे आपण आता बघूया. मुलतानी मातीची सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे की मुलतानी माती ही आपल्या स्किनवरचे जे ऑइल असतं किंवा पाणी असतं किंवा काही धूळ असते ते ॲब्झॉर्ब करण्याचं काम हे मुलतानी माती करते. मुलतानी मातीमध्ये हायड्रेटेड ॲल्युमिनियम सिलिकेट असतं. त्यासोबत मुलतानी मातीमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम ही भरपूर प्रमाणात असतं. ही माती दिसायला अगदी साधारण असते. मुलतानी मातीचे कण हे अतिशय बारीक असतात. ह्या मातीमध्ये पाण्याचं प्रमाण ही जास्त प्रमाणात असतं. तर ही माती आपल्या स्किनवरच्या बऱ्याच गोष्टी ह्या ॲब्झॉर्ब करू शकते आणि आपली स्किन ही चांगली ठेवू शकते. आता आपण पाहूया मुलतानी मातीचे काही सोपे फेस पॅक जे आपल्याला घरच्या घरी बनवता येतील. सगळ्यात पहिला फेस पॅक आहे मुलतानी माती आणि गुलाब पाणी. जनरली हा फेस पॅक आपण सगळेच यूज करतो. आता ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा ज्यांच्या स्किनवर ॲक्नी, पिंपल्स हे असतील त्यांनी हा फेस पॅक नक्कीच यूज करायला हवा. हा फेस पॅक आपल्या स्किनची पी एच लेवल ही बॅलन्स करतो. स्किनवर काही डेड सेल्स असतील तर त्याही हा फेस पॅक काढून टाकतो.
जर तुम्हाला तुमची स्किन ही ऑइल फ्री हवी असेल, पिंपल फ्री हवी असेल आणि ग्लोईंग हवी असेल तर तुम्ही नक्कीच हा फेस पॅक यूज करू शकता. हा फेस पॅक बनवायचा कसा? तुम्ही जर एक चमचा मुलतानी माती घेत असाल तर दोन चमचे तुम्हाला गुलाब पाणी घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे मिक्स झाल्यानंतर हे तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि हे चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिट तो फेस पॅक तसाच ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचा फेस हा नॉर्मल पाण्याने वॉश करू शकता. तर फ्रेंड्स, हा फेस पॅक तुम्ही वीकली दोन वेळा यूज करू शकता. एका आठवड्यात तुम्हाला या फेस पॅकचे रिझल्ट हे पॉझिटिव्ह दिसून येतील. तर आपला दुसरा फेस पॅक आहे, त्यामध्ये आपल्याला लागणार आहे मुलतानी माती, बदाम आणि दूध. यस, जर तुम्हाला तुमची स्किन ही बेबी सॉफ्ट स्किन हवी असेल तर तुम्ही नक्कीच हा फेस पॅक यूज करायला हवा. स्पेशली हा फेस पॅक या लोकांसाठी आहे ज्यांची स्किन ही खूपच ड्राय पडते, त्यांच्यासाठी हा फेस पॅक खूपच इम्पॉर्टंट आहे, खूपच फायदेशीर आहे. फ्रेंड्स, आता हा फेस पॅक तयार कसा करायचा? तर आपल्याला एक चमचा मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये बदाम टाकायचा आहे. म्हणजेच तुम्ही बदाम हे मिक्सरमध्ये बारीक करून टाकू शकता. त्याची तुम्हाला व्यवस्थित पेस्ट करायची आहे आणि ती त्यामध्ये ॲड करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये दोन चमच किंवा तुम्ही तीन चमचही घालू शकता. त्यामध्ये दोन ते तीन चमच तुम्ही दूध घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे आणि हे अप्लाय केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिट ते तसंच ठेवा आणि नंतर तुम्ही तुमचा फेस हा कोमट पाण्याने वॉश करू शकता. तर फ्रेंड्स, हा फेस पॅक तुम्ही वीकली दोन वेळा तर नक्कीच ट्राय करू शकता. याचेही रिझल्ट तुम्हाला खूप छान तुमच्या स्किनवर दिसून येतील. तर तिसरा फेस पॅक आहे मुलतानी माती आणि मध. तुमची स्किन जर खूपच ड्राय पडली असेल, स्किन ही क्लायमेटनुसार जर ड्राय पडली असेल, क्लायमेट चेंजेसनुसार, किंवा तुमची स्किन ही निस्तेज झाली असेल, डल दिसत असेल तर हा फेस पॅक तुमच्यासाठीच आहे. कारण हा फेस पॅक आपल्या स्किनवर एक एस पी एफ सारखं काम करतो आणि जर ड्राय स्किन असेल तर त्या स्किनला मॉइश्चराइज करण्याचा हा फेस पॅक काम करतो. फेस पॅकसाठी तुम्हाला दोन चमचे मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये दोन चमचे मध ॲड करायचं आहे आणि जर तुम्हाला निंबू हे सूट होत असेल तर त्यामध्ये तुम्ही निंबाचे दोन ड्रॉप ही टाकू शकता. बट तुमच्या स्किनला जर लिंबू सूट होत नसेल तर तुम्ही ते अवॉइड करा.
त्यासाठी तुम्हाला मी एक ऑप्शन सांगते, तिथे तुम्ही कच्चं दूध ॲड करू शकता. तर हे तीनही इन्ग्रेडियंट तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्किनवर अप्लाय करायचे आहे. पंधरा मिनिट ते तसंच ठेवा, त्यानंतर तुम्ही तुमचा फेस वॉश करू शकता. हा उपाय तुम्ही वीकली दोन वेळा ट्राय करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. खूपच इझी आणि सोपे उपाय आहे हे. तुम्ही जर तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये जर ॲड केले तर तुम्हाला नक्कीच याचा खूप फायदा होईल. तुमच्या स्किनवर कधी डार्क स्पॉट येणार नाही, कधी तुमची स्किन टॅन होणार नाही किंवा तुम्हाला कधी असं सारखं सारखं पार्लरला जायची वेळही येणार नाही. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.